मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सुदाम्याचे पोहे ही गोष्ट. श्रीकृष्ण आणि बलराम यांना सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिष्य म्हणून पाठवलं होतं. तिथे त्यांचा सुदाम नावाचा एक गरीब ब्राह्मण मित्र होता. या मित्रांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. सुदाम तर श्रीकृष्णाची भक्तीच करत असे. शिक्षण संपल्यावर ह्या मित्रांचे मार्ग वेगळे झाले. सुदामा आपल्या गावी गेला. श्रीकृष्ण बलराम मथुरेला आपल्या राज्यात गेले. श्रीकृष्णाने कंसाला मारले होते. कंसाचा सासरा जरासंध हा महाबलाढ्य राजा होता. तो आपल्या जावयाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी वारंवार मथुरेवर हल्ला करीत होता. त्याचे अनेक हल्ले परतवले तरी तो शांत बसत नव्हता. मथुरा जरासंधाच्या राज्याएवढे मोठे व बलवान नव्हते. ह्या लढायांमध्ये मथुरेचे आणखी नुकसान टाळण्यासाठी श्रीकृष्णांनी सर्व यादवांना घेऊन दूर द्वारका नावाची नगरी वसवली. समुद्राजवळ असल्यामुळे तेथे व्यापार बहरला. द्वारका समृद्ध झाली. तिथल्या वैभवाची कीर्ती दूरवर पसरली. तिकडे सुदामा मात्र भिक्षा मागून आपले आयुष्य जगत होता. त्याच्या बायको मुलांसोबत तो एका छोट्याशा झोपडी वजा कुटीत राहत होता. अनेकदा त्यांना पोटभर खाण्याइतके अन्नही मिळत नसे. आपल्या मुलांचे हाल त्यांना बघवत नव्हते. सुदामाच्या बायकोने सुदामाकडून श्रीकृष्णांबद्दल खूपदा ऐकले होते. एकदा तिने सुदाम्याला श्रीकृष्णाला भेटून त्याला आपली परिस्थिती सांगावी आणि काही त्यांच्याकडून मदत होईल का बघावे असे सुचवले. मित्रापुढे हात पसरण्याची सुदाम्याची इच्छा नव्हती, पण आपल्या मुलांकडे बघून आणि श्रीकृष्णाची अनेक वर्षानंतर भेट होईल या आनंदाने सुदामा द्वारकेला जायला तयार झाला. जाता जाता बायकोने त्याला रिकाम्या हाताने जाऊ नये म्हणून आपल्या प्रवासात आणि श्रीकृष्णालाही देता येईल अशा हेतूने पोहे एका कपड्यात बांधून दिले. सुदामा पायी पायी प्रवास करत द्वारकेत पोहोचला आणि तिथले वैभव पाहून हरखून गेला. श्रीकृष्णाने त्याचे प्रेमाने स्वागत केले, गळाभेट घेतली, आपल्या सर्व परिवाराला भेटवले. श्रीकृष्णाचा महाल, तिथले वैभव, दिवस रात्र पंचपक्वान्नांचा थाट पाहून सुदामा भारावला होता. त्याला आपल्या मित्राचं सुख पाहून आनंदही झाला, पण त्याला आपली परिस्थिती सांगावीशीही वाटली नाही आणि आपण आणलेली पोह्याची साधीशी भेट द्यावीशी वाटली नाही.
श्रीकृष्ण शेवटी देव होते, मन कवडे होते. त्यांनी सुदाम्याची परिस्थिती, येण्याचे कारण सर्व जाणले होते, पण त्यांनी ते दाखवले नाही. गप्पा मारता मारता ते सुदामाला म्हणाले, अरे सुदामा, तू तर माझ्यासाठी काही भेट आणली नाहीस, पण वहिनींनी माझ्यासाठी काही ना काही नक्कीच पाठवले असेल. सुदाम्याने आडेवेडे घेतले, पण नाही नाही करता करता श्रीकृष्णांनी सुदाम्याजवळची पुरचुंडी ओढूनच घेतली. ती पुरचुंडी उघडून त्यातले पोहे बघून श्रीकृष्ण खूप खुश झाले. त्यांनी आणि त्यांच्या राण्यांनी मिळून खूप आनंदाने ते पोहे खाल्ले. आपली पोह्याची साधारण भेट राजमहालात राहणाऱ्या श्रीकृष्ण आणि त्यांच्या राण्यांनी इतक्या प्रेमाने, मानाने स्वीकारलेली पाहून सुदामा अतिशय सद्गदित झाला. त्यांच्याकडून श्रीकृष्णाला काही मागणे झालेच नाही. काही दिवस राहून श्रीकृष्णाचा निरोप घेऊन सुदामा परत आपल्या गावी निघाला. वाटेत तो आपल्या बायकोला आता काय सांगावे, रिकाम्या हाताने परत कसे जावे याचा विचार करायला लागला. श्रीकृष्णाने जशी हक्काने काय भेट आणली हे विचारले, आपल्याजवळून ओढून पोहे खाल्ले, तसेच त्याने आपल्याला स्वतःहून काहीच भेट दिली नाही. जसे पोह्यांचे मनातले ओळखले तसे आपल्या गरजेचे का नाही ओळखले, असे विचार सुदाम्याच्या मनात शिवून गेले. तो परत आपल्या गावी पोहोचला तेव्हा त्याला गाव ओळखता आले नाही. सर्व झोपड्यांच्या जागी आता आलिशान बंगले दिसत होते. श्रीकृष्णांनी आपल्या मित्राची परिस्थिती ओळखून द्वारकेची रचना करणाऱ्या देवांच्या शिल्पकार विश्वकर्म्याला सुदामा आणि परिवारासाठी आलिशान महल बांधण्याचा आदेश दिला होता. सुदाम्याच्या पत्नीने आपल्याला आत्तापर्यंत मदत करणाऱ्या, सांभाळून घेणाऱ्या सर्व शेजाऱ्यांनाही अशीच कृपा करावी, मग आपल्याला घर द्यावे अशी विनंती केली. तीही मान्य झाली होती. सुदाम्याच्या परस्पर त्याच्या पोह्याच्या प्रत्येक दाण्याची अनेक पटींनी परतफेड श्रीकृष्णाने काही न बोलता प्रेमाने केली होती. आपल्या मनात आपल्या मित्राबद्दल असे क्षुद्र विचार काही क्षणासाठी येऊन गेल्याचा सुदाम्याला पश्चाताप झाला. त्याने श्रीकृष्णाचे स्मरण करून त्याला नमस्कार केला आणि आपल्या मित्राचे आभार मानले.